तर मैत्रिणींनो, आज आहे हरतालिका आणि मी अशी रांगोळी काढलेली आहे. आणि मला ज्यावेळेस रांगोळी काढायची असते त्यावेळेस मी आधी कधीच विचार करत नाही अशी रांगोळी काढायची आहे, तशी रांगोळी काढायची आहे. रांगोळी काढताना जसं सुचतं त्या पद्धतीने मी रांगोळी काढत असते. आणि ही जी रांगोळी मी काढलेली आहे ती मी कशा पद्धतीने काढली ते देखील मी व्हिडिओमध्ये पुढे तुम्हाला दाखवणार आहे.
श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. काय?
तर मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासोबत व्हिडिओच्या सुरुवातीला जी रांगोळी शेअर केली ती रांगोळी मी कशा पद्धतीने काढली आहे हे व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. जेणेकरून ज्या मैत्रिणींना अजिबात रांगोळी वगैरे काढता येत नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच फायद्याचा ठरेल. तसे छान छान मोठे मोठे गालीचे देखील आपण काढू शकतो, पण जागा कमी असल्यामुळे अशा पद्धतीच्या छोट्या रांगोळ्या काढल्या ना की दारामध्ये रांगोळी छान दिसते.
हम्म. हा बाप्पा, आपल्याला करायचं ना, आल्यावर करू. हा चालेल ना? हो बाप्पा, पडली असती ना, ऊन पडलं असतं.
जवळपास जरी जायचं असलं तरी आम्ही पूर्ण तयारी करून मगच निघतो, कारण कुठली गोष्ट कधी लागेल काही सांगता येत नाही.
चला आता डायरेक्ट उशीर झाला तर आपण दादालाच घेऊन घरी येऊ. हा ओके. म्हणून आम्ही स्कार्फ वगैरे सगळं घेतलं सोबत, म्हणजे उशीर झाला तर त्यालाच घेऊन येता येईल डायरेक्ट घरी. खुश झाली आज तू खाली जायचं तर. इतके दिवस झालं पाऊस येत होता त्याच्यामुळे आम्ही खालीच जात नव्हतो शक्यतो. चला खाली जाऊन येऊ. पाणी पिऊन घे, घे पाणी पिऊन आवर. गार्डन सगळं ओलं असेल आता. हा बाबा गेले घरी, घरी गेले बाबा. आता उशीर झाला ना आपल्याला यायला खाली, त्याच्यामुळे बाबा गेले. बरे आहेस का? खूप दिवसात बाय कर आजीला, रामकृष्ण हरी कर. <laughs> चल पाया पड आता. फुल नाही घ्यायचं, फुल इथंच ठेवायचं बाप्पाला. बाप्पाचे आहे ना फुल, डोकं टेकव. जय बाप्पा. उठा, इथं नमस्कार कर बाप्पाला. जय बाप्पा, गणपती बाप्पा. आज मंदिर बंद झालं, आपल्याला उशीर झाला यायला बाळा. चल चल प्रदक्षिणा मारायची, चल इकडून. खाऊ देते मग तुला. खाऊ खायचा ना तुला? खाऊ कोणाला खायचा? यशस्वीला खाऊ खायचा? हा बुबुई बाबा, बुबुई.
हम्म. कर नमस्कार कर, डोकं टेकून, डोकं टेकव. बंद आहे बाई मंदिर, आज उशीर झाला आपल्याला यायला. डोकं टेकव. अं, जय बाप्पा. उठ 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 उठ. हं, चला दर्शन करून आता आम्ही चाललो गार्डनला. तिथे एक आजी भेटल्या, आजीने यशस्वीला प्रसाद दिला, जे आम्हाला नेहमी भेटतात त्या आजी. तर आता आम्ही आलो गार्डनला. झोक्यात बसते, झोक्यात बसती का यशस्वी? इथं बसून झोक्यात बसून खा लाडू. हा
गेल्या काही दिवसापासून कंटिन्युअस पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे आम्ही खाली मंदिरामध्ये किंवा गार्डनला आलोच नव्हतो. बाकी जी महत्त्वाची कामं असतात त्या कामांसाठी बाहेर पडायला लागत होतं. जसं की दुपारी दादाला स्कूलमधून घेऊन यायला जायचं, त्यासाठी आम्ही पाऊस असो किंवा नसो आम्हाला बाहेर निघायलाच लागायचं. पण इकडे मंदिरामध्ये किंवा गार्डनला आम्ही येत नव्हतो, पण आज म्हटलं चला जाऊया.
यशुल्या पाऊस आला, जाऊ दे चल. पाऊस गेला का? थांब पाऊस जाऊ दे मग जाऊ आपण. पाऊस आला ना, पाऊस आला, पाऊस आला मोठा. पाऊस आला तर कशी तोंडावरती घेते. पडला का पाऊस आला म्हणून आम्ही इकडे आलो होतो पार्किंगला. आता परत चाललो गार्डनला. गेला पाऊस.
पाऊस आलेला म्हणून आम्ही आलो होतो पार्किंगला. थोडा वेळ पार्किंगला थांबलो आणि परत पाऊस गेला. मग म्हटलं चला जाऊया गार्डनला, कारण की थोड्या वेळाने जायचं आहे विहान दादाला स्कूलमधून घेऊन येण्यासाठी आणि त्याला स्कूलमधून आणायचं असतं. त्यावेळेस पाऊस असला नसला तरी आम्हाला घराबाहेर पडावंच लागतं. तर हे आहे आमच्या सोसायटीचं गणपतीचं मंदिर आणि या मंदिरामध्ये रोज संध्याकाळी आम्ही आरतीसाठी येत असतो. पण आत्ता काही दिवसापासून कंटिन्युअस पाऊस सुरू आहे, त्याच्यामुळे लहान बाळाला घेऊन खाली येता येत नाही पावसामध्ये.
आता पाऊस पडत होता म्हणून चाललो होतो घरी, पण पाऊस थांबला. आता आलोय परत गार्डन. पायवरती घे बाई, पडशील. येसू पायवरती घे. ओलय बर का, पाय घसरल हळूच. यशस्वी ओलय.
पाय वरती घे, वरती घे पाय, पाय वरती घे, पडशील. यशस्वी आणि यशस्वी कुठे? यशस्वी इथे. यशस्वी कुठे? इथे. आणि बुबू, बुबू तिथे आणि यशस्वी इथे. आणि अजून दहा पंधरा मिनिटांनी आम्हाला जायचंय स्कूलमध्ये दादाला घ्यायला. यशू, यशस्वी काय बनवती? कुठली भाजी बनवती बाई? हम्म कुठली भाजी बनवती मला खायला दे, मला दे जेवायला, दे दे जेवायला. हम्म. हम्म. भेंडी बनव ना, भेंडीची भाजी बनवती. छान छान बनव. काय काय घालशील भाजीत? हम्म ए यशू, काय काय बनवलं भाजीला? अरे बापरे, एवढी सगळी भाजी आणली तुम्ही? कुठल्या मार्केटला गेलती? दीदीला भाजी दे, दे भाजी दे दीदीला. कुठली भाजी देते बनवून? हम्म दे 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 दे. नाही दे ना दीदीला, दे ना. हात नको लावू म्हणते, लावू दे ना. आपली ना दीदू, आपली दीदू. असं ओरडायचं नाही, आवाज दे न. दीदी इकडे ये, आवाज दे, इथे बस, आवाज दे. दीदी ये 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 ये, असं म्हणायचं, प्रेमाने बोलायचं.
कुकडी कुकडी
एकटीच जाऊन बसली यशस्वी.
ये खाली उतर, खाली उतर.
अरे वा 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 वा, बघू यशस्वी इकडे बघ.
दिदी शोधते, दिदी शोध, चला.
यशस्वी दादाला आणायला जायचं नाही? मग दादा एकटा येईल का? हम्म? चल यशस्वी. नाही, चल यशस्वी. आता मस्त ऊन पडले. चला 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 चला, दादाला आणायला जायचे. चला चला यशस्वी, चल यशस्वी, यशस्वी. चला झालं आता आमचं गार्डनला खेळून. आता आम्ही चाललो दादाला स्कूलमधून घेऊन यायला. आणि ज्यावेळेस आम्ही गार्डनला खाली येत होतो त्याच वेळेस सगळं घेऊन आलेलो, स्कार्फ वगैरे, तिचा माझा. तिचा स्कार्फ याच्यासाठी का तिला गाडीवरती पुढे मी बांधून ठेवते जेणेकरून पायातून निसटू नये म्हणून. त्याच्यामुळे तिचा स्कार्फ, पाण्याची बॉटल, गाडीची चावी सगळं आम्ही खाली घेऊन आलो होतो. आणि आता आम्ही चाललो दादाला आणायला. पाच मिनटं राहिलेत त्याची स्कूल सुटायला. आता वाजलाय सव्वा एक, म्हणजे पाच कमी आहे सव्वा एकला. डब्बा, पाण्याची बॉटल, स्कार्फ सगळं घेऊन सोबत फिरायला लागतं. चला आता तिकडून आल्यावरती ब्लॉग कंटिन्यू करते. आता मोबाईल ठेवून देते बॅगमध्ये.
बघू दादू,
दादूने कपडे चेंज केली. गुड बॉय ग दादू लय. आता हिला झोपायचं असतं पण याला झोपायचं नसतं, अशी गंमत होती. कुठं चालली यशस्वी तू? कुठं?
तर मैत्रिणींनो, या ठिकाणी मी रांगोळी काढत होते. मग म्हटलं चला रांगोळीचा व्हिडिओ शूट करूया आणि तुमच्यासोबत शेअर करूया, जेणेकरून ज्या मैत्रिणींना रांगोळी काढता येत नाही त्या मैत्रिणींसाठी आजचा हा व्हिडिओ नक्कीच फायद्याचा ठरेल. कारण अगदी सोप्या पद्धतीने रांगोळी कशी काढायची हे मी तुम्हाला यापुढे दाखवणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ आता राहिलेला जो आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, ज्यावेळेस आपण लक्ष्मीची पावलं वगैरे काढतो त्यावेळेस अशा पद्धतीने आधी खाली कलर टाकून घ्यायचा आणि कलर टाकल्यानंतर त्याच्यावरती लक्ष्मीच्या पावलांचा जो ठसा असतो तो ठेवायचा आणि त्याच्यावरती लक्ष्मीची पावलं उमटवून घ्यायची. त्याच्यानंतर आपण जी उमऱ्याच्या बरोबर मधोमध रांगोळी काढतो ती रांगोळी काढताना जर तुम्हाला अशी रांगोळी काढता येत नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, अशा पद्धतीने एक डॉट ठेवून द्यायचा आहे, त्याचा स्टार करायचा आहे आणि त्याच्यानंतर अशी सिंपल पानं कुणालाही काढता येतात. अगदी ज्यांना प्रोफेशनल रांगोळी काढता येत नाही त्यांना देखील अशी सिंपल पानं काढता येतात. तर अशी चारी बाजूनी चार पानं काढून घ्यायची आहेत आणि नंतर त्या दोन पानांमधून एक पान काढून घ्यायचं आहे. तसंच आपल्याला बाकीची राहिलेली तिन्ही पानं काढून घ्यायची आहेत. तर आता मला बाकीचे मोठे मोठे गालीचे देखील काढता येतात, पण मग म्हटलं चला आता मी रांगोळी काढतच आहे तर अगदी सोप्यात सोपी रांगोळी कशा पद्धतीने ॲट्रॅक्टिव्ह आपण काढू शकतो हे तुमच्यासोबत शेअर करावं. त्याच्यामुळे मग मी ही सिंपल रांगोळी काढत आहे. आणि तर बघा आता याच्यामध्ये मी अशा पद्धतीने कलर भरत आहे. तुम्ही तुमच्या चॉईसप्रमाणे कलर भरू शकता, पण तरी देखील मी ज्या ज्या पद्धतीने कलर दाखवते आहे त्या शेडिंगमध्ये वगैरे तुम्ही जर कलर भरले तर रांगोळी जरी सिंपल काढली ना तरी कलरमुळे ती रांगोळी आपली उठून दिसते. जसं की मी स्टिचिंगचे व्हिडिओ वगैरे तुमच्यासोबत शेअर करते आणि त्यावेळेस मी नेहमी सांगते, आपण स्टिच केलेली वस्तू जरी छान स्टिच करून झालेली असली तरी आपण त्याला किती अजून डेकोरेटिव्ह करतो किंवा किती अजून लेस वर्क वगैरे करतो त्याच्यावरती त्याच्यावरती ती वस्तू अजून उठून आणि आकर्षक दिसत असते. त्याच पद्धतीने आपण रांगोळी कशी काढली आहे हे महत्त्वाचं नसतं, पण त्या रांगोळीमध्ये आपण कलर कसे भरतो, त्याचं कॉम्बिनेशन कशा पद्धतीने करतो, म्हणजे कलरचं कॉम्बिनेशन कसं ठेवतो याच्यावरती रांगोळी ॲट्रॅक्टिव्ह दिसत असते. तर आता बघितलंच तुम्ही की रांगोळी आपण एकदम सिंपल काढलेली आहे, खूप सोपी रांगोळी ती की कोणी पण काढू शकतं. पण त्याच्यामध्ये ज्यावेळेस आपण कलर भरतो ना त्यावेळेस ते कलर आहे ना व्यवस्थित कॉम्बिनेशनने जर आपण भरली ना तर आपली रांगोळी खूप छान सुंदर आकर्षक दिसते. तर या ठिकाणी बघा, जर आपलं चुकून एखादा कलर भरताना वेगळा टाकला गेला तर ते पण क्लिअर कशा पद्धतीने करता येईल हे सुद्धा गोष्टी आपल्याला माहिती पाहिजे. जसं की मी आधी तुम्हाला मुद्दाम एका ठिकाणी उलट्या साईडनी डार्क ग्रीन कलर टाकून दाखवला आणि परत तो परत ॲज it is पाहिल्यासारखाच कसा करायचा ते देखील दाखवलं. तुम्ही जर व्हिडिओ स्लोली बघितला तर तुमच्या लक्षात येईल. आणि हे सोपं आहे. आता ज्यांना रांगोळी येतात त्यांच्यासाठी हे नथिंग आहे, पण ज्यांना अजिबात रांगोळीचं नॉलेज नाही आहे, रांगोळी वगैरे काढताना एवढी व्यवस्थित रांगोळी काढता येत नाही, त्यांच्यासाठी नक्कीच ह्या छोट्या छोट्या टिप्स आणि हा रांगोळीचा जो व्हिडिओ आहे तो फायद्याचा ठरणार आहे. त्याच्यामुळे ज्यांना छान छान रांगोळ्या येतात त्यांनी हा जो व्हिडिओ आहे तो इग्नोर करा किंवा ही जी क्लिप आहे ती इग्नोर करा. पण ज्यांना अजिबातच रांगोळी येत नाही त्यांच्यासाठी मी ह्या सगळ्या गोष्टी दाखवत आहे, त्यांना नक्कीच याचा फायदा होईल असं मला वाटतं. आणि हे सगळे जे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते ते मी माझ्या दोन लहान मुलांना बघून, त्यांचं रुटीन सांभाळून, घरातली कामं वगैरे बघून सगळं ॲडजस्ट करून शेअर करत असते. त्याच्यामुळे मी जरी किती हंड्रेड पर्सेंट देण्याचा प्रयत्न केला तरी मुलांना बघून घरातलं सगळं आवरून कुठंतरी काहीतरी व्हिडिओमध्ये राहून जातं, कुठंतरी छोट्या छोट्या चुका होत असतील तर त्या तुम्ही बघताना नक्कीच समजून घ्याल. म्हणजे भरपूर मैत्रिणी प्रत्येक गोष्ट समजून घेतात, प्रत्येक व्हिडिओमध्ये सपोर्ट करतात, खूप छान रिस्पॉन्स देतात व्हिडिओला. पण तरी देखील मला असं वाटलं की ही गोष्ट तुमच्यासोबत शेअर करावी म्हणून मी तुम्हाला सांगितलं की जर काही छोट्या मोठ्या चुका होत असतील व्हिडिओमध्ये तर त्या तुम्ही नक्कीच समजून घ्या, कारण की प्रत्येकाच्या घरामध्ये लहान लहान मुलं असतात आणि प्रत्येकीलाच माहीत आहे मुलांना बघून घरातलीच कामं करायला किती डिफिकल्ट जातं. तर मग ही बाकीची कामं करत असताना माझ्याकडून पण साहजिक आहे थोडीफार चूक तर होणारच.
तर होतं असं की मी व्हिडिओ शूट करून तुमच्यासोबत शेअर करते, त्याचं कारण की मला अजिबात रिकामं बसवलं जात नाही. मुलांना बघून मी काही ना काही काही ना काही रोज करतच असते. मग मी विचार केला, मी ज्या गोष्टी बनवते किंवा ज्या काही नवीन गोष्टी रोजच्या जीवनामध्ये बनवत असते, करत असते, त्या तुमच्यासोबत जर शेअर केला तर नक्कीच त्याचा फायदा तुम्हाला देखील होईल. त्याच्यासाठी मग मी हे व्हिडिओ शेअर करत असते तुमच्यासोबत. तर बघा मैत्रिणींनो, बोलता बोलता अगदी सुंदर अशी झटकीपट आपली रांगोळी काढून तयार झालेली आहे. आणि ही रांगोळी काढायला अजिबात वेळ लागलेला नाही आहे, खूप झटकीपट रांगोळी काढलेली आहे. आणि ज्या मैत्रिणींना पाच बोटाच्या साहाय्याने रांगोळी काढता येत नाही त्या मैत्रिणींसाठी ही रांगोळी खूप फायद्याची ठरेल. कारण की ज्यांना पाच बोटांनी रांगोळी काढता येत नाही किंवा पाच बोटाच्या साहाय्याने रांगोळी सोडता येत नाही त्यांनी अशा पद्धतीने रांगोळी जरी काढली आणि अशा पद्धतीने कलरिंग केलं किंवा व्यवस्थित कॉम्बिनेशनमध्ये कलरिंग केलं तर त्यांची रांगोळी गालीच्यापेक्षाही सुंदर दिसेल. आता मला वेळ नव्हता त्याच्यामुळे अगदी छोटीशी रांगोळी मी या ठिकाणी तुमच्यासोबत झटकीपट शेअर केलेली आहे. पण इथून पुढे मला जसं जसं वेळ मिळेल तसं तसं मी अजून छान छान टिप्स आणि ट्रिक्स आणि खूप छोट्या छोट्या बारकाव्यानिशी तुम्हाला रांगोळी कशी पद्धतीने काढता येईल ह्या देखील गोष्टी समजावून सांगेल, जेणेकरून ज्यांना रांगोळी येते त्यांच्यासाठी नाही बरं का, पण ज्यांना अजिबात रांगोळी येत नाही आहे त्यांच्यासाठी ते जे व्हिडिओ आहेत ते नक्कीच फायद्याचे ठरतील. पण आता सध्या होतं आहे असं की मला भरपूर काय काय गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायच्या आहेत, पण वेळ मिळत नाही आहे मुलांमुळं, मग त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी एकदम शेअर करता येत नाही. पण इथून पुढे मी जसं जसं मला शक्य होईल तसं तसं नक्कीच प्रत्येक गोष्ट जी की मला येते त्याचे अगदी डिटेल्समध्ये खूप छोट्या छोट्या टिप्ससहित बारकाव्यासहित मी तुम्हाला व्हिडिओ शूट करून नक्कीच शेअर करेल, जेणेकरून त्याचा फायदा तुम्हाला देखील होईल. असं काही नाही की रांगोळीचे किंवा इतर व्हिडिओ तुम्ही माझेच बघितले पाहिजेत, भरपूर व्हिडिओ आहेत यूट्यूबवरती, तुम्ही ते देखील बघू शकता. पण मी जे काही तुमच्यासोबत इथून पुढे व्हिडिओ शेअर करणार आहे किंवा इथून मागे देखील ज्या काही वस्तू मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, जे कोणी रेग्युलर बघतं त्यांना माहीतच आहे मी अगदी छोट्या छोट्या टिप्स किंवा छोटे छोटे बारकावे जे असतात ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. आणि ते असे मी माझ्या अनुभवातून मला ज्या गोष्टी शिकायला मिळालेल्या आहेत त्याच मी तुम्हाला सांगत असते. आणि कमीत कमी वेळेमध्ये ती वस्तू कशा पद्धतीने बनवून तयार होईल किंवा रांगोळी जरी झालं कमीत कमी वेळेमध्ये तुमची रांगोळी झटकीपट कशी काढून तयार होईल ह्याच गोष्टी मी सांगत असते. म्हणजे एखादी वस्तू बनवायला शिकवण्यापेक्षा किंवा एखादी रांगोळी काढायला शिकवण्यापेक्षा ती झटकीपट कशी काढून होईल किंवा ती वस्तू झटकीपट कशी बनवून होईल ह्या टिप्स वगैरे किंवा त्यातले छोटे छोटे बारकावे सांगणं ते देखील तितकंच महत्त्वाचं असतं असं मला वाटतं आणि तेच तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये इथून पुढे पण बघायला मिळेल. तर या ठिकाणी बघा, आपण जे लक्ष्मीच्या पावलांचे छापे उमटवून घेतले होते त्याच्या बाजूला मी अशा पद्धतीने ऑरेंज कलर दिलेला आहे आणि त्याच्यानंतर बाजूने डॉट दिलेले आहे आणि पाच बोटांच्या साहाय्याने कशी रांगोळी सोडायची ते तुम्हाला व्हिडिओमध्ये आता हे डॉट देताना बघायला मिळालंच असेल. आता बऱ्याच मैत्रिणींना येत असेल पाच बोटांच्या साहाय्याने रांगोळी सोडता, पण ज्यांना कुणाला पाच बोटांच्या साहाय्याने रांगोळी टाकता येत नसेल तर त्यांनी प्रॅक्टिस केली तर त्यांना देखील येईल. तर बघा, चार जी बोटं आहेत ती खालच्या साईडला ठेवायची आहे आणि अंगठ्याच्या साईडनी आपल्याला अंगठ्याच्या साहाय्याने आपल्याला रांगोळी हळूहळू खाली सरकवायची आहे. म्हणजे मग पाच बोटांच्या साहाय्याने देखील आपल्याला रांगोळी काढता येते. थोडी प्रॅक्टिस केली तर तुम्हाला देखील जमेल, म्हणजे ज्या मैत्रिणींना येत नाही त्यांना. आणि या ठिकाणी ऑरेंज कलर टाकायचा राहिला होता तो मी परत टाकलेला आहे. आणि एखादी गोष्ट जर आपली नकळत मुलांना बघत बघत चुकली तर परत ती व्यवस्थित कुठेही असं अस्तव्यस्त न दिसता दुरुस्त देखील आपल्याला करता आली पाहिजे. म्हणजे जर सपोज चुकून जर आपल्याकडून एखादी चूक झाली तर ती आपल्याला सुधारता देखील आली पाहिजे. तर आता तुम्ही बघितलंच, रांगोळीमध्ये बऱ्याच वेळा मी मुलांना बघत बघत रांगोळी काढत होते, त्याच्यामुळे माझ्याकडून चुकून इकडचा कलर तिकडा टाकला जात होता, पण तरी देखील तो आपण व्यवस्थित क्लिअर करू शकतो. तर बघा, बोटाच्या साहाय्याने मध्ये मध्ये ते आपल्याला डॉट दाबून घ्यायचे आहेत आणि एक एक डॉट सोडून आपल्याला असा ऑरेंज कलर टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इकडं पण रांगोळी थोडीशी काहीतरी मिसिंग मिसिंग वाटत होतं, काहीतरी राहिल्यासारखं, तर मग म्हटलं चला त्याच्यामध्ये देखील आपण कलर भरून घेऊया. तर आता त्या डॉटमध्ये देखील मी कलर भरून घेत आहे. आणि हे जे मी रांगोळी काढलेली आहे याचं कलर कॉम्बिनेशन तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे देखील देऊ शकता. आता मला घाईघाईत काढायची होती कारण मुलं बाजूलाच होती, त्यांना बघून मी काढत होते आणि मुलं जर बाजूला असतील तर तुम्हाला माहीतच आहे रांगोळीचे डबे ओढ, हे कर ते कर, त्यांचं चालूच असतं. मग साईड बाय माझं ते पण चाललं होतं, त्यांना सावरायचं आवरायचं आणि सोबत रांगोळीचा व्हिडिओ पण शूट करणं चालू होतं. त्याच्यामुळे मला जितकं पटकन कलर कॉम्बिनेशन करता येईल तितकं पटकन मी अशा पद्धतीने कलर कॉम्बिनेशन केलेलं आहे. तरी देखील मी तुम्हाला सांगते, मधला जो स्टार आहे त्याच्यामध्ये तुम्ही प्राजक्ताच्या फुलासारखं कलर कॉम्बिनेशन दिलं ना तर ही रांगोळी अजून उठून दिसेल. आणि त्याच्यानंतर जी आतली छोटी छोटी पानं आहेत त्यांना लाईट ग्रीन कलर दिला आणि बाहेरची जी मोठी पानं आहेत, बाहेरचा जो छोटासा स्क्वेअर दिसतोय पानांचा, त्याला जर तुम्ही डार्क ग्रीन कलर दिला तर तुमची रांगोळी याच्यापेक्षाही सुंदर आणि ॲट्रॅक्टिव्ह बनवून तयार होईल. तर बघा, अशा पद्धतीने आपली छोटीशी आणि अगदी झटपट रांगोळी काढून तयार झालेली आहे. आणि त्याच्यानंतर थोडंसं हायलाईट व्हावं म्हणून मध्ये एक डॉट दिलेला आहे. आणि त्याच्यानंतर बघा, रांगोळी काढून पूर्ण झाल्यानंतर मी त्याच्यावरती हळदी कुंकू पण वाहत असते.
जरी कलरची रांगोळी काढली असली तरी पण ती एक सवय झालेली आहे. रोज ज्यावेळेस दरवाजामध्ये रांगोळी काढते त्यावेळेस त्याच्यावरती हळदी कुंकू वाहत असते. त्याच्यामुळे जरी आता आज कलर टाकले असले तरी देखील मी या ठिकाणी रांगोळीवरती हळदी कुंकू वाहून घेत आहे. तर लक्ष्मीच्या पावलांवरती देखील आणि उंबऱ्यावरती जे आपली लक्ष्मीची पावलं असतात त्याच्यावरती देखील हळदी कुंकू वगैरे वाहून घेत आहे. ज्यावेळेस मी सकाळी दररोज लवकर उठून रांगोळी काढते त्यावेळेस मी उंबऱ्यावरती हळदीचं लेपन करत असते. पण ज्यावेळेस मला रांगोळी काढायला थोडासा उशीर वगैरे होतो त्यावेळेस मग मी मात्र फक्त रांगोळी काढून हळदी कुंकू वगैरे वाहते आणि उंबरठ्यावरती दोन्ही साईडला दोन फुलं ठेवत असते. आणि तुम्ही पण बघा, सकाळी दररोज लवकर उठून ज्यावेळेस आपण असं दरवाजापुढे रांगोळी काढतो किंवा उंबऱ्यावरती हळदीचं लेपन करतो, त्याच्यानंतर जी उंबऱ्यावरती लक्ष्मीची पावलं असतात त्याच्यावरती हळदी कुंकू वाहतो, त्याच्यावरती अक्षता वगैरे ठेवतो, एक एक फूल ठेवतो. त्याच्यानंतर आहे ना घरामध्ये ना एक प्रकारची पॉझिटिव्ह वातावरण तयार होतं, खूप छान वाटतं. नक्की करून बघा तुम्ही. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने सुंदर आणि छोटीशी रांगोळी काढून झालेली आहे. तर या ठिकाणी काकी पण आलेल्या आहेत बाहेरचा फ्लोअर क्लीन करण्यासाठी. पण त्या यायच्या आधीच मी बाहेरचा पोर्च जो असतो तो एकदा पुसून घेते, झाडून पुसून घेते आणि त्याच्यानंतर रांगोळी वगैरे काढून घेते, कारण ती एक सवय झालेली आहे. जसं की आपण गावाकडे बघतो, सकाळी उठल्यानंतर दिवसाची सुरुवात ही बाहेरचं अंगण झाडून सडा वगैरे टाकून मगच सुरू होते. त्याच पद्धतीने इथे देखील बाहेर अंगण जरी नसलं तरी जो काही पोर्च आहे तो मी सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा झाडून घेत असते, पुसून घेत असते आणि मला जसा वेळ मिळेल त्या वेळेनुसार मी रांगोळी काढून घेत असते आणि ती एक सवय अंगवळणी पडलेली आहे.